आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण आज आपण या व्हिडिओमधून ज्या शेतकऱ्यांना कपाशी लागवड करायची आहे तर त्या शेतकऱ्यांसाठी आज आपण बियाण्यांची निवड कोणती करावी तसेच कोणत्या कंपनीचे बियाणे लागवड करावे याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी Rahul shinde. आज आपण या व्हिडिओमधून ज्या शेतकऱ्यांकडे भारी जमीन आहे परंतु भारी जमीन असून ते ओलीत आहे तर अशा शेतकऱ्यांनी कपाशीची जात कोणती लावावी, कारण येत्या एका महिन्यामध्ये कपाशीची लागवड ही होणार आहे, तर त्यामुळे शेतकऱ्यांना माहीत नसते किंवा भरपूर शेतकरी कन्फ्यूज असते की कपाशीची जात ही कोणती लावावी. तर आज आपण या व्हिडिओमधून शेतकऱ्यांकडे भारी जमीन आहे आणि ओलीत आहे तर त्यांनी कपाशीची जात कोणती लावावी याची माहिती आता आपण पाहणार आहोत. तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर सर्वात प्रथम चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक पेजवर बघत असाल तर फेसबुक पेजला सुद्धा नक्की फॉलो करा. तर आता आपण पाहणार आहोत भारी जमीन असून ओलीत आहे तर त्यांनी कपाशीची जात कोणती लावावी. तर याच्यामध्ये सगळ्यात प्रथम जात येते ती म्हणजे अंकुर कंपनीची हरीश. आता हरीश जात निवडत असताना या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे मोठं बोंड आहे. मोठं बोंड असल्यामुळे काय आहे की 4x2वर किंवा 4x1.5वर आपण याची लागवड करू शकतो. आपण जर 4 फुटाच्या खाली लागवड केली तर ही व्हेरायटी दाटू शकते आणि आपल्या कपाशीला माल हा लागू शकत नाही, कारण दाटणी झाली असल्यामुळे पात्यांची गळ होते. तर मी तुम्हाला सांगत असलेल्या संपूर्ण ज्या व्हेरायटी आहे समोर येणाऱ्या तर ह्या 4x2 किंवा 4x1.5 फुटातल्या आहे. मी प्रत्येक व्हेरायटीमध्ये अंतर हे सांगणार नाही. तर तुम्ही हे जे व्हेरायटी सांगणार आहे त्या 4x2 किंवा 4x1.5 या अंतरामध्ये तुम्हाला लावायचं आहे. सगळ्यात प्रथम अंकुर कंपनीची हरीश ही व्हेरायटी भारी जमिनीमध्ये आपण लागवड करू शकतो. त्यानंतरची व्हेरायटी आहे ती म्हणजे धरती कंपनीची जियान. आता जियानसुद्धा ही मोठ्या बोंडामध्ये व्हेरायटी आहे. त्यानंतर राशी कंपनीची 779. आता ही राशी कंपनीची जी 779 व्हेरायटी आहे तर ही भारी जमिनीमध्ये मोठ्या बोंडांचा आकार असलेली ही व्हेरायटी आहे, त्याच्यामुळे हिलासुद्धा आपण 4x2वरही लागवड करणार आहे. त्याच्यानंतर तुलसी कंपनीची कबड्डी. आता ह्या कबड्डीने गेल्या 2 ते 3 वर्षापासून संपूर्ण मार्केट गाजवलं आहे, भरपूर ठिकाणी ब्लॅकने सुद्धा खपलेली आहे. तर तुम्ही याचीसुद्धा लागवड करू शकता. व्हेरायटीमध्ये दोष नाही किंवा शेतकऱ्यांचा दोष नाही, हवा आहे म्हणून ही व्हेरायटी चालतीची आहे, परंतु शेतकऱ्यांनासुद्धा व्हेरायटी ही चांगली पिकलेली आहे. तुम्हीसुद्धा ही व्हेरायटी लागवड करू शकता. हिचं अंतर 3.5 किंवा 4 फूटसुद्धा चालते, हिला प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतरची व्हेरायटी आहे ती म्हणजे कावेरी कंपनीची जादू तसेच कावेरी कंपनीची ATM. आता ATM variety निवडत असताना ही व्हेरायटी मोठ्या बोंडांसाठी प्रसिद्ध असून जास्त फळफांद्या असलेली ही व्हेरायटी आहे, उंच वाढणारी आहे, त्याच्यामुळे 4x2 फुटावर आपल्याला हिला लागवड करायची आहे. त्याच्यानंतरची व्हेरायटी आहे ती म्हणजे US ॲग्रीची 7067.
7067 सुद्धा जबरदस्त व्हेरायटी आहे. ही सुद्धा 4x2वर आपण लागवड करू शकतो, काहीच हरकत नाही. शेतकऱ्यांना सुद्धा ही चांगली पिकली आहे. त्याच्यानंतरची आहे बायोसीडची GHH 029. हे सुद्धा एक जबरदस्त वाण म्हणून बाजारपेठेमध्ये विक्रीस उपलब्ध आहे. तुम्ही हे सुद्धा लागवड करू शकता. हे सुद्धा एक व्हेरायटी भारी जमीन असून ओलताची असेल तर त्यासाठी जबरदस्त आहे. त्याच्यानंतर ग्रीन गोल्डची कार्तिक हे सुद्धा एक जबरदस्त व्हेरायटी आहे, शेतकऱ्यांना पिकली आहे. त्याच्यानंतरची आहे अंकुर कंपनीची जय आहे, हे सुद्धा एक जबरदस्त आहे. त्याच्यानंतर मैको कंपनीची धनदेव आहे. तर हे धनदेव व्हेरायटी आहे, तर ही बोंड साईजमध्ये सुद्धा मोठी आहे आणि कंपनी पण चांगली आहे, त्याच्यामुळे तुम्ही हिलासुद्धा लागवड करू शकता. त्याच्यानंतर न्यूजीवड सूडची आशा. आता निजी वूड हे जे सीड आहे तर हे सीड आशा ही व्हेरायटी आहे, तर ही सुद्धा शेतकऱ्यांना बऱ्यापैकी चांगली पिकली आहे. दप्तरी कंपनीची पुष्पा हे सुद्धा एक जबरदस्त आहे. तुम्ही याच्यापैकी कोणतीही एक व्हेरायटी लागवड करू शकता. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे व्हेरायटी लागवड करत असताना तुमच्यापाशी 10 एकर असो, 50 एकर असो की 1000 एकर असो, कितीही एकर असो, त्याच्यामध्ये 4 टप्पे करायचे. आता 5 एकर असेल तर 2 2 1 असे 3 टप्पे करायचे. 10 एकर असेल तर 3 3 2 असे करू शकतो. तुमच्यापाशी जेवढे काही आहे त्याच्यामध्ये 3 ते 4 भाग करा, म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी चांगलं उत्पादन मिळेल. आणि एखाद्या व्हेरायटीने जर वातावरणाला सपोर्ट झाली नाही किंवा तुम्हाला धोका दिला किंवा कमी पिकली तर बाकीच्या व्हेरायट्या तेवढं उत्पादन भरून काढेल आणि आपल्याला बरोबर शेतीपासून नफा हा बॅलेन्स राहील. तर त्याच्यामुळे तुम्ही कपाशी निवडत असताना 3 ते 4 भाग करायचे आणि त्याच्यानुसार 2 2 4 4 पॅकेट असे लागवड करायचे. आता भरपूर शेतकरी काय करतात की एकाच व्हेरायटी आवडली किंवा एखाद्या शेतकऱ्यांना पिकली किंवा त्यांना मागच्या वर्षी चांगला कापूस झाला, तीच व्हेरायटी धरतात तर पूर्ण 50-60 एकरात लावून देतात. असं करायचं नाही. आपल्याला काय करायचं की त्याचे पार्ट करायचे आणि त्याच्यानुसार आपण कपाशीची जाती लागवड करायची. याच्यामुळे आपलं नुकसान पण होणार नाही आणि आपल्याला उत्पादनसुद्धा चांगलं मिळेल. तर मी सांगितलेल्या व्हेरायटी ह्या भारी जमीन असून ज्या शेतकऱ्यांची ओलताची जमीन आहे तर त्यांच्यासाठी होती. अजून पण मी समोर काही काही जी माहिती आहे म्हणजे कोरडवाहूची व्हेरायटी, ओलतीची व्हेरायटी, कमी जागेत लावणारी व्हेरायटी, संपूर्ण व्हेरायटीबद्दल मी समोर काही दिवसामध्ये माहितीही देणारच आहे. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर व्हिडिओ बघत असेल तर फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. तुमचा शेतकरी मित्र Rahul shinde. धन्यवाद.